नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. खरं तर आजच्या जगात स्ट्रेस, ओव्हर थिंकिंग किंवा अति काळजी करणं हे तर आपले रोजचे साथीदार झालेत. करिअर चॅलेंजेस किंवा रिलेशनशिप इश्यूज आणि सारखी एक सतत मनात भावना, I am doing enough. थोडक्यात काय तर आपल्या सगळ्यांच्या मनात एक अर्जुन लपलेला असतो. म्हणूनच गीता जयंती या दिवसाच्या निमित्ताने आज आपल्या चॅनलवर एक गेस्ट आलेत. मी त्यांचं स्वागत करते, vinaya mehendale.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. vinaya mehendale या गेले अनेक वर्ष गीता धर्म मंडळामध्ये कार्यवाहक आहेत आणि गीता दर्शन या मासिकाच्या त्या संपादकही आहेत आणि गेले 33 वर्ष आकाशवाणी पुणे येथे त्या कामही करत होत्या. तर आजचा विषय हा आपला आहे की आजच्या काळात गीता, Bhagavad Geeta ही कशी उपयोगी पडते, संकटात सुद्धा आपण न डगमगता धैर्याने कसा आपण विचार केला पाहिजे याची शिकवण आपल्याला गीतेतून कशी मिळते, गीता कशी वाचायला सुरुवात केली पाहिजे, या सर्व गोष्टींबद्दल आम्ही आज बोलणार आहे. तर एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजच्या जनरेशनसाठी Bhagavad Geeta हा एवढा पवित्र ग्रंथ आपल्याकडे आहे गेले 5000 वर्षांपासून. तर आजच्या जनरेशनसाठी गीता ही कशी उपयोगी पडते?
एकतर 5000 वर्षापूर्वीचा ग्रंथ असून तो कालबाह्य झालेला नाही, तो आजही तितकाच मार्गदर्शक आहे.
अगदी अगदी. हो.
आणि दुसरी असे की मधला एक काळ आपल्याकडे या धर्मग्रंथांबद्दल अंधश्रद्धेच्या नावाखाली फेकून दिलेले होते, त्यामुळे आता त्याच्याबद्दलची जागरूकता ही जगभर वाढल्यानंतर आपल्याकडे जाग आली.
हम्म हम्म.
खरं सांगायचं म्हटलं तर.
हो, खरंय खरंय.
तर यांनी काय सांगितलंय आणि त्याचा किती उपयोग होतो याची उत्सुकता वाढली. मला ती फार महत्वाची आहे, कारण उत्सुकता जर वाढली तरच आपण त्याच्याकडे वळणार ना.
हम्म हम्म. अगदी.
एकतर 700 श्लोकांचा ग्रंथ आहे, कुठल्याही प्रश्नाची तुमच्या उत्तरं तिथे तुम्हाला मिळणार आहेत, पण त्याला वाचलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
कल्पनेने आपण घाबरून बसलो तर काही होणार नाही. मी सांगू का, तो खरं महासागर आहे.
हम्म.
महासागरात डुब्या मारणं इतकं सोपं नाही आहे.
बरोबर.
4 शिंतोडे उडले तरी सुद्धा आपल्या आयुष्यात फरक पडतो.
खरंय.
हे जर कळलं ना तर ती आपल्याला जवळची वाटेल गीता.
हम्म.
गीता ही जवळचीच आहे आपल्याला, आणि तिथे कुठे धर्म संप्रदायाचा शिक्का नाही.
बरोबर.
परत भगवद्गीतेने कुठलंही कर्मकांड सांगितलेलं नाही. काय सांगितलंय की तुम्ही तुमचा स्वधर्म पाळा.
हम्म.
स्वधर्म याचा अर्थ तुम्हाला जे नेमून दिलेलं काम आहे ते निष्ठेने आणि मनापासून करा.
ओके.
आणि हे सर्व काळात योग्यच आहे.
अगदी अगदी.
आणि आपण उलटा विचार करत गेलो ना भूतकाळात, तर ज्ञानेश्वरांच्या काळात जे प्रश्न होते त्याला उत्तरही त्यांना गीता सापडली, म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली.
बरोबर. हो.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळकांना स्वतः लक्षात आलं की स्वातंत्र्य चळवळीला सुद्धा अधिष्ठान द्यायचं काम गीता करू शकते.
हो. अगदी.
त्यांनी गीता रहस्यातनं कर्मयोगाचा प्रसार केला, त्यामुळे तिथेही गीता कामाला आली.
हम्म.
एवढंच काय, भूदान चळवळीसारखं स्वातंत्र्यानंतरचं जे आपल्या गरीब श्रीमंतीचा दरी दूर करणारी जी चळवळ होती त्याला विनोबांच्या सुद्धा गीताईना आधार दिला.
हम्म. हा हा. हो.
त्यामुळे गीता ही आपल्याला सार्वकालिक आणि केव्हाही आपल्याला मार्गदर्शकच ठरणार आहे.
आहेच आहे. बरोबर आहे.
आणि आपण एक मान्य केलं पाहिजे की आपल्याला निश्चित माहिती आहे संस्कृत भाषा कदाचित तुम्हाला कळणार नाही, पण त्यातले काही 4 श्लोक जरी कळले, त्याचा अर्थ जरी कळला ना, तरी मग आपल्याला कळेल की अरे हे आपले जवळच आहे खूप.
हम्म. हम्म.
आणि खरं सांगायचं सांगू का, भारतीयांचा आपण एका अर्थाने म्हणू रामायण महाभारत हा DNA. आता ती छोटी गोष्ट तुम्हाला मी सांगते की तुम्ही पाहिलं असेल, खेड्यातली अगदी अडाण्यातली अडाणी बाई असेल, तिने काही गीता बिता वाचलेली नाही, पण ती काही झालं की पण तुम्ही गेल्या जन्मीचं काही तुझं देणं लागते का मी, म्हणजे वासांसी जीर्णानी यथा विहाय असा श्लोक तिला माहित नाही आहे, पण तिला हे माहिती आहे.
हो. <chuckles> बरोबर.
म्हणजे हे तत्वज्ञान आपल्याकडे पाझरत पाझरत सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलंय.
आहेच आहे. हो.
थोडंसं जागं करायची सवय याला.
हं, हं.
तर गीतेतले अनेक श्लोक, अनेक सुभाषितासारखे श्लोक आहेत, त्याच्याकडे जर आपण पाहिलं तर आमच्या मुलांना मुळीच असे कालकाय बाह्य हे का आता उपयोगाचं नाही असं वाटणार नाही.
हं. हं. बरोबर. हं.
आता छोटी गोष्ट आहे, मगाशी ताणतणावाचा उल्लेख तुम्ही केला, तर ताणतणावाच्या बाबतीत म्हणाल तर आपण काय होतं, एखाद्या मागे जीवाच्या कराराने स्पर्धेच्या मागे धावलेलो आहोत सध्या, त्यामुळे आलेले ताणतणाव आहेत.
हो. हो. हं. बरोबर.
पण अपयशाने खचू नको आणि यशानं माजू नको.
हं.
सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभौ च याचौ, याचा अर्थ काय तोच आहे. तर तुम्ही कुठलंही काम करत असाल ना तर त्याचं यश काय अपयश येईल त्याच्यात जाऊ नका.
अगदी. हं.
काम अजून काम पुढे, आयुष्य तिथे संपत नाहीये.
करत राहा. हं.
एखादं अपयश येईल किंवा एखादं यश इतकं डोकाला घेऊन जाईल, पुढे कदाचित अपयश शकतं, पण हे आपल्याला जर कळलं तर मग आपण त्याला चांगलं सामोरं जाऊ शकतो.
बरोबर. हं. करेक्ट. अगदी.
तर असे गीतेचे श्लोक मला असं वाटतं की तिथनं तरुण मुलांनी सुरुवात करावी, की एकदम हातात मोठा गीतेचा ग्रंथ घेतला आणि वाचायला तर डोक्यावरनं जाईल.
सुरुवात केली पाहिजे. हं. हं. हो.
आणि दुसरी गोष्ट अशी की त्याचे अगदी शब्दशः अर्थ तुम्ही लावत बसलात तर ते कळायलाही वेळ लागेल.
हं, हं. हं.
त्यापेक्षा मला असं वाटतं की अनेक पुस्तकं निघाले की त्यांनी गीता काय सांगते हे सांगतात, जे आपल्याला जुळणार असेल ना तिथपासून सुरुवात करूयात.
हो. बरोबर. हं.
मग एखादा श्लोक सुद्धा तुम्हाला आयुष्याचं अगदी फार मोठं देणं देऊन जाईल.
हं, हं.
आणि असे अनेक श्लोक आहेत, त्यामुळे शोधायला गेलं तर खूप सापडतील.
बरेच. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्याकडे उत्सुकतेनं आणि हे आपलं आहे हे एक जर कळलं ना तर मला असं वाटतं की तरुण पिढी त्याच्यापासून पळून जाणार नाही.
हं. हो. असं समजून. नक्कीच.
हे फार महत्वाचं आहे.
बरोबर आहे. तर Bhagavad Geeta चा आपल्या आयुष्यात काय स्थान आहे किंवा कशी आपल्याला उपयोगी पडते?
मी त्याला असं म्हणेन की आपले प्रश्न आहेत हे आपले, आणि खरं सांगू का प्रत्येकाचं जग हे त्याच्या मेंदू एवढंच असतं.
हं. हं, हं.
त्यामुळे मला यातलं काय हवं हे मी शोधलं पाहिजे, मला जे पचेल रुचेल ते मी बघितलं पाहिजे.
बरोबर. हो.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता मी गीतेच्या सुरुवातीपासूनच घेते की अर्जुनाने काय सांगितलं कृष्णाला की ते सैन्याच्या मध्यभागी मला घेऊन जा, मला बघू दे माझ्या कोणाशी लढायचंय.
हं. हं. हं, हं.
खरं सांगू का आपल्या अनेक प्रश्नांना आपण सामोरच जात नाही, कल्पनेने घाबरतो.
हां.
त्या पहिला धडा अर्जुनाने दिलाय की जे काय प्रश्न असेल त्याला सामोरं जा, ते नीट बघा आणि मग निर्णय घ्या.
सामोरं जायचं.
छोटी गोष्ट आहे म्हणजे तसं पाहिलं तर, पण इथपासून सुरुवात होते आणि अशा छोट्या गोष्टींमध्ये आपण जातो.
हं. खरंय. हं.
आता साधी गोष्ट आहे, मला एका आमच्या तरुण मित्राने सांगितलं, काय काकू तुम्ही गीतेचं फार कौतुक करता, तर गीतेने सांगितलं का नॉनव्हेज खायचं का?
हं. हं.
म्हणजे तसा वाह्यातपणा होता, पण मी त्याला सांगितलं अरे सांगितलं त्यांनी तामसी आहार कसा असं सांगितलंय, यात यामंग सर्गत रसम, म्हणजे आता शास्त्राने सांगितलं की पटतं की शिळं खाऊ नका, मग खाऊ नका, ते गीतेने केव्हा सांगितले यात यामंग गतरसम, त्याचा रस गेले, जीवनसत्व गेले, मग भले अगदी मोठ्या मॉलमध्ये छान सजवून ठेवलं असलं तरी तुम्हाला ते देणार नाही अजिबात त्याचा गुण.
हं. <chuckles> हां. हं. हं. हो. बरोबर आहे अगदी. हो. खरंय, खरंय.
मी इतक्या छोट्या गोष्टी आहेत, आहारापासून सुद्धा आपल्या गोष्टी त्यांनी सांगितल्यात, पण तुम्ही जरा त्याच्याकडे त्या दृष्टीने बघा.
हं. हं. हं.
आणखीन एक उदाहरण देते.
हं.
बऱ्याच वेळा आपल्याला आपण अपयशी झालो ना की दुसरं ढकलायची सवय असते, याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं, ती परिस्थिती तशी आली, मी काय करणार.
हो. हं. हं.
पण गीतेने खूप छान सांगितलेलं आहे त्याच्यात, उद्धरेत आत्मनात्मानम, स्वतःचा उद्धार आपणच करायचा आणि आपणच आपले शत्रू आहोत आणि आपणच आपले मित्र आहोत.
हं. हं. वाह! मित्र होत.
त्यामुळे बऱ्याच वेळा जी माणसं अपयशाने खचून जातात किंवा दुसऱ्यावर ढकलून मोकळे होतात, मग प्रगती थांबते तिथेच.
हं. हो. बरोबर आहे.
याउलट मी काय चुकलो आहे, माझा शत्रू मी का झालो, हे न करता याचा परीक्षण केलं आणि आपणच आपला मित्र बनायचं म्हणजे माझं काम कमी पडलं त्याचा विचार केला तर मग तो आपलाच उद्धार आपणच करू शकतो ना.
हं. थोडं परीक्षण स्वतःचच गेलं होतं. हं, हं. अगदी.
हे गीता आपल्याला सांगते.
हो.
किती मी सांगितलं ना, असं आपण शोधायला गेलो ना तर हजारो वचनं मिळतील की जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात उपयोगी पडतील.
आणि प्रॅक्टिकल लाईफमध्ये तर खूपच उपयोगी आहे ती सगळी.
अगदी अगदी, निश्चित निश्चित. आणि दुसरं काय माहितीये का, की तुम्ही आधी मोठा ग्रंथ घेऊन बसलात, वाचायला लागलात, दमून जाल, बाकी काही होणार नाही.
हं. हो.
एक तर तो संस्कृतमध्ये आहे, दुसरी गोष्ट त्याचं मराठी भाषांतर असलेली ज्ञानेश्वरी, ती सुद्धा मराठी कळायला अवघड आहे.
बरोबर. हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की त्यातल्या आपण सोप्यात सोपे जे वचनांपासून सुरुवात, मग आपली उत्सुकता वाढेल, मग आपल्यालाच वाटेल की अरे पुढचं काय, पुढचं काय.
हां. बरोबर. हो.
आणि एक मला आपल्याला उत्सुकता हवी आणि श्रद्धा हवी.
हं. अगदी, अगदी. ते पहिलं.
ही जर नसेल ना, तुम्ही टिंगल बघायला आला तर त्यांना काही मिळणार नाही.
बरोबर, बरोबर.
पण मला असं वाटतं की आता आज जगभर ज्या पद्धतीने लोक गीतेचा अभ्यासाला लागले तेव्हा पोचतोय.
खूपच, खूपच छान पोहोचतोय आणि सगळ्यांपर्यंत हा मेसेज.
नाही, आणि मी सांगितलं ना, मी त्याच्यावरती पंतप्रधान मोदींचं नक्कीच त्यांचं उदाहरण सांगेन की कालपरापर्यंत आपल्या देशातनं भारताचं प्रतीक म्हणून ताजमहाल द्यायला जायचा, आज Bhagavad Gita दिली जाते.
बरोबर. हो. Bhagavad Gita म्हणजे किती खूप बदल झालाय अगदी.
हा केवढा मोठा फरक आहे. आणि जपानच्या पंतप्रधानाला जपानी भाषेत भाषांतरित केलेली गीता दिली जाते.
हो ना. <laughs>
आणि एकतर जगभर सगळ्या भाषांचं त्याचं झालेलंच आहे, भाषांतर झालेलं आहे आणि लोक त्याचा अभ्यास करतात, हे खरंच आहे.
हो. झालंय, कन्व्हर्शन झालंय ते. हो.
पण मी असं म्हणेन की बऱ्याच जणा काय होतं, आपण थोडेसे भावुकपणाने त्याची पूजा करत बसतो, त्या पूजेपेक्षा मला वाटतं ते तुमच्या आचरणात कसेल, म्हणजे पठण, मनन, चिंतन, आचरण या स्टेप्समधनं गेलं ना तर मग मला वाटतं की ती गीता मग जवळची वाटेल.
हं. बरोबर. आचरणात आले. वाह! अगदी. मस्त.
आणि मग ती गीता बरोबर असली ना की तुम्हाला सहाय्य देईल, प्रेरणा देईल आणि आश्वासन देईल, आणि मग ती आपल्याला खऱ्या अर्थाने कुठे घेऊन जाते हे पण कळेल.
हो. हं. खरंय.
तर तरुण म्हणजे माझा, मी सायन्सला आहे का मी आर्ट्सला आहे का मी कॉमर्सला आहे का मी कोण आहे असा विचार करण्यापेक्षा की अभ्यासक्रम नव्हे, तो आपल्या जीवनाच्या बद्दलचं तत्वज्ञान आहे.
हं. हो, हो. बरोबर.
हा जर विचार आपण केला ना तर त्याच्या इतकं चांगलं काही नाही.
हं.
तर मी सांगेन सुरुवात त्यांनी करा.
हं.
संस्कृत अवघड वाटत असेल तर गीताही आहे, विनोबांनी अगदीच केलेली आहे, काय लागतील आपल्याला.
हो, मराठीमध्ये. अगदी.
आणि जितकं आपण पुन्हा पुन्हा वाचलं, म्हणजे मी मागे एका ह्यांचं वाचलं होतं, ते म्हणजे पहिल्यांदा मी गीता वाचली मला कळली नाही, दुसऱ्यांदा वाचली तर काहीतरी अंधुक उजेड पडल्यासारखं, तिसऱ्यांदा वाचल्यावर थोडंसं कळायला लागलं.
हो. हं. हं. थोडं कळालं.
त्यामुळे तेवढा पेशन्सही ठेवला पाहिजे, कारण इतकं गहन तत्वज्ञान आहे आणि जे आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडणार आहे त्याचा विचार करताना आपण तेवढी उत्सुकता आणि आपली मानसिक तयारी पण ठेवली पाहिजे.
हो, बरोबर आहे. हं. बरोबर आहे. नक्की, नक्की.
तर असे आपण श्लोक शोधून काढले तर, आणि असे आहेत म्हणजे अनेक पुस्तकं पण त्याची निघाली, गीतेतली सुवचनं, गीतेतली वचनं.
हं. बरं. हं.
तर मला असं वाटतं की माझ्या याला कुवतीला काय आहे, माझ्या ह्याच्यात काय बसतंय असा मी जर विचार करत गेले तर मग ती गीता प्रत्येकाला जवळची वाटते.
हं. समजेल काय त्याप्रमाणे.
आणि ती वय वर्षे 5 पासून 85 पर्यंत केव्हाही, त्याला वयाची अट नाही, हे कुठल्याही वयात केव्हाही तुम्ही जरूर त्याचा आधार घ्या, ती तुम्हाला आयुष्यभर साथ देईल, यात शंकाच नाही.
हो, काहीच अट नाहीये. ओके.
आणि आता मगाशी तुम्ही उल्लेख केलात गीता मंडळाचा, तर आमच्याकडे आम्ही 100 वर्षाची आमची संस्था आहे आणि काळाप्रमाणे शताब्दी पूर्ण झाली आणि काळाप्रमाणे आम्ही खूप बदल करत गेलो.
हो. मागच्या वर्षीच झाली ना एक 100 वर्ष. हो, बरोबर. हो.
त्याच्यात आता आम्ही व्यवहारोपयोगी गीता असा एक अभ्यासक्रम केला.
बरं.
आणि आता तुम्हाला मी छोटं गोष्ट सांगितलं, आयुर्वेद. आयुर्वेद आणि गीता किती जवळची आहे तुमच्या लक्षात येईल की आयुर्वेदात त्यातली जी गीतेने काही सूत्र सांगितलं आहाराबद्दल असेल याच्या असेल, ती तिथे तुम्हाला हे कालपरापर्यंत आयुर्वेदाला सुद्धा झाडपाल्या जाऊन टिंगल करत होतो.
हो हो हो, बरोबर आहे. ती अगदी गीते.
आज जगाला कळलं की साईड इफेक्टने त्या तिकडे वळूयात आपण.
बरोबर बरोबर.
म्हणजे आपलीच परंपरा, आपलाच वारसा आहे. थोडा आपण जरा डोळसपणाने चांगुलपणाने बघितला ना तर मला वाटतं त्याच्या इतकं आपल्याला आयुष्यात सुखकारक काही नाही.
अगदी. खरंय.
तर म्हणून गीता या अर्थाने आपण बघावी, म्हणजे मग आपल्याला कळेल किती किती जवळचे म्हणून.
हो. अगदी.
नक्की.
आणि गीता धर्म मंडळात सुद्धा क्लासेस चालतात ना?
हो हो, हे आमचे अनेक उपक्रम आहेत.
सो बरेच वर्ष.
म्हणजे पठण आहे, म्हणजे शास्त्रशुद्ध म्हणणं आहेच. नंतर आमच्याकडे अनेक परीक्षा पण आहेत, पत्रद्वारा परीक्षा आहेत. आमची लायब्ररी चांगली आहे, आमच्याकडे रोज व्याख्यान होत असतं आणि आम्ही निःशुल्क गीता संथा देतो, शास्त्रशुद्ध गीता कशी म्हणायची.
बरं.
आणि आता मी मगाशी उल्लेख केला असा व्यवहार उपयोगी अशा तऱ्हेचे असे नवीन अभ्यासक्रम आम्ही सुरू केलेत आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो.
हो, नवीन अभ्यासक्रम चालू केले.
आणि आता करोनाच्या नाही, 2 महिन्याचा तो कोर्स, 8च व्याख्यान आहेत.
हे किती महिन्याचे वगैरे कोर्सेस आहे? 2 महिन्याचा आहे. अच्छा.
तर आणि काय होतं की आता ऑनलाईन ऑफलाईन करोनाची कृपा म्हणते मी त्याला, त्यामुळे घरबसल्या सुद्धा तुम्हाला या गोष्टींचा अभ्यास करता येतो.
दोन्ही. अगदी. <chuckles> शिकतायत. खरं.
आता ही गीता वयवर्षे कितल्याही पासून कुठपर्यंत केव्हाही कधीही तुमच्या हातात जरूर असावी.
बरोबर.
आणि मला वाटतं मी भारतीय आहे म्हणजे मला गीतेतला एकतरी श्लोक माहिती पाहिजे, इथपर्यंत तरी आपण थोडं माहिती करून घेतलं पाहिजे.
असं तरी हे हो, खरंय खरंय.
आणि आज खरंच मी पाहिलं असेल तर वर्तमानपत्र उघडलं तर देशाच्या कानाकोपऱ्यात गीता पाठ चालू आहेत आणि ती जागरूकता आता खरंच तयार झाली.
अगदी अगदी. सर्व स्तरांवर चालू आहे.
म्हणजे जगभर जसं झालं तसं भारतात सुद्धा ती जाणीव खूप मोठ्या प्रमाणावर होते.
हो हो हो, अगदी.
पण मी असं उलट म्हणेन की आम्ही गीता धर्म म्हणतो, तो गीता धर्म खूप सोपा आहे. सोपा अशा अर्थी की आपण ना एखादी गोष्ट जेव्हा काही इच्छा करून करतो ना तेव्हा मग जीव टाकतो ना, अपयशाला की खचतो.
बरोबर आहे, हो.
त्यापेक्षा फळाच्या अपेक्षा न करता जर केलं आणि विशेषतः समाजाकरता केलं तर त्याच्यात कसली अपेक्षा म्हणजे पैशाची अपेक्षा ठेवली नाही किंवा सत्तेची ठेवली नाही, त्याच्याकरता जर कष्ट केले, वेळ दिला, पैसा खर्च केला तर ते जे मिळणारं समाधान आहे ना ते त्यागात शांती निरंतरम तसं शांती मिळवून देणार आहे.
कसलीच नाही. बरोबर. ते वेगळंच आहे. <chuckles>
आणि समाजातले सुद्धा अनेक प्रश्न त्यांनी सुटतील, आपल्याला एकमेकांबद्दलचा दुरावा हे सुद्धा कमी होतील.
हो, बरोबर आहे.
आणि आत्मौपम्य एक शब्द आलाय त्याच्यात, आत्मौपम्य मला जे वाटते ते तुमच्याकरता करणं, ते समजून घेऊन करणं ते मला जास्त महत्वाचं वाटतं.
बरोबर.
म्हणून मी सांगितलं ना, गीता हातात जरूर घ्या आणि आपल्याला जे आपल्या मेंदूला आपल्या वातावरणात सुद्धा त्यातले घ्या, आयुष्याचं कल्याण करेल.
खरंय. मस्त, मला तुमचं ते वाक्य फार आवडलं, मी एक भारतीय आणि मला गीता ही आलीच पाहिजे. सो माहिती पाहिजे.
आलीच माहिती पाहिजे मला, आपण माहितीच नाही आहे हे उत्तर म्हणजे लाज वाटली पाहिजे या गोष्टीची आपल्याला खरं तर.
हो, फारच छान आहे. खरंय खरंय, अगदी.
पण जग तुम्हाला ज्या विचारतं की तुमच्या भारताने एवढे मोठे दिलेलं आहे जगाला आणि मलाच माहिती नाही, हे नाही बरोबर.
हो.
आणि आता आपल्याकडे खूप उलटा प्रवास झाला की त्यांनी शहाणपणा सांगितला की आपल्याला कळतो ना.
<chuckles> वेस्टर्न कल्चरचा फार हो.
त्यामुळे तिथे म्हणजे मी असं म्हणते, स्वातंत्र्य जरी मिळालं तरी मानसिक पारतंत्र्य झाला बराच वेळ गेला. ते आता आता जरा जागरूकता झाली, त्यामुळे गोष्ट नक्कीच नक्कीच.
हो, अगदी. खूप खूप झाली आहे जागरूकता. तर जशी श्रीकृष्णाने अर्जुनाला भर युद्धाच्या वेळेस Bhagavad Geeta सांगितली, तसंच जर एखाद्या वेळेस आपण संकटात असू तर त्यावेळेस Bhagavad Geeta काय आपल्याला शिकवण देते?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की कुठलंही संकट आलं ना की हातपाय गाळून बसू नको, हा पहिला दिलेला संदेश आहे अर्जुनाला त्यांनी सांगितलंय.
हम्म. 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 बरोबर. हो.
दुसरा मगाशी मी म्हटलं तसं अर्जुनाला त्यांनी सांगितलं, तो म्हणतो की सगळं प्रश्न काय तो नीट बघ, मग त्याच्यात आपलं कुठे चुकलं कळतं, मग आपण आपले मित्र होतो का शत्रू होतो कळतं, मग काय करायचं याचा आपण प्लॅनिंग करू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पण त्याला मन स्थिर ठेवावं लागतं, कासावीस होऊ नये.
हो.
म्हणून अपयश यश याचा विचार न करता शांतपणाने जर आपण विचार केला ना, मग संकट सहज पार करून जाऊ शकतो.
हम्म.
एवढं मोठं महाभारतासारखं युद्ध आहे आणि तिथे अर्जुनाने नंतर, आणि तुम्हाला आणखी एक मला महत्वाची गोष्ट सांगते, Bhagavad Geeta आज्ञा नाही करत.
खरंय. हम्म. हम्म.
ते तुम्ही पाहिलं असेल तर सबंध 18 अध्याय झाल्यानंतर त्यांनी अर्जुनाला सांगितलं की तू सगळं जे आता ऐकलं, तुझ्या सगळ्या शंकांची मी उत्तरं दिली, शेवटचं असे यथेच्छसी तथा करू, तुला जे कळलंय आणि जे तुला करायचंय ते कर.
हम्म. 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 तेच तू कर.
मी फतवा नाही काढ, कृष्णाने फतवा नाही काढला की तू असं कर म्हणून.
बरोबर. हो.
त्यामुळे आपल्या मेंदूला आपल्याला जे पटेल ते आपल्याला करायचं स्वातंत्र्य दिले.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की गीतेने दिला फार मोठा धडा आहे की दुसऱ्यावर अवलंबून नको, देव माझं करेल आणि भलं करेल नाही, तूच कर, तुझा उद्धार तूच कर, तूच कष्ट कर, आणि यश आलं तरी माजू नकोस, अपयश आलं तर खचू नको.
अगदी. हम्म. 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 हम्म.
हे सगळं सांगत तर मला वाटतं आयुष्याचा मार्ग खूप सुलभ जाईल, सरळ जाईल अगदी.
बरोबर. किती छान आणि सोप्या भाषेत सांगितलंय आणि <chuckles> अगदी मस्त.
<laughs> ते फक्त आपण काय झालं इतके दिवस ना फुलं वाहत बसलो, खरं सांगायचं म्हणलं तर ही आपली फार मोठी चूक झाली, त्याच्या मागे लागलो.
हो हो हो. पूजा पूजा करत बसलो.
त्यामुळे चांगला ग्रंथ असून आपण त्याची पूजापाठ करून हात जोडून बाजूला होतं, डोळे उघडून जर पाहिलं ना तर देशाचं, समाजाचं, सगळ्यांचंच कल्याण होणार आहे त्याच्यात.
बरोबर आहे. हम्म. वाचलं तर. खरंय खरंय. मस्त. तर दैनंदिन आयुष्यामध्ये Bhagavad Geeta कशी उपयोगाची पडते?
मी मगाशी म्हटलं तसं आपणच काय करायचं ते त्यांनी आपल्याला सोपवलंय.
हो.
भगवंतांनी ज्ञान दिलं, पण तुम्ही कसं वापरायचं तुम्हीच ठरवायचं आहे.
तुमच्यावर आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की सकाळी उठल्यानंतर जर आपण शांतपणाने 5 मिनिटं बसलो, एखादा श्लोक जरी म्हटला ना, मी सांगू का मंत्राचाही प्रभाव होतो, त्यात काही शंका नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि मग आज दिवसभर मी काय कामं करणार आहे, त्यातनं काय होणार आहे, याचा एक स्वतःचं प्लॅनिंग करणं, हे जर केलं ना मग त्या दृष्टीने आपण विचार करतो.
हम्म. बरं. हम्म.
पण एकदम जे समोर येईल त्याला असे अचानक संकट येतात, त्याला त्या एक प्रश्नच नाही. पण एक प्लॅनिंग करणं, योजना करणं, हा पहिला धडा गीतेने दिलाय मला असं वाटतं.
हम्म. हम्म.
तर आपण सकाळी उठून आपण आज काय करायचं याचा विचार केला, दुसऱ्या दिवशीपासून काल काय ठरवलं काय झालं नाही ते का झालं नाही, अशी जर आपण एक स्वतःला सवय लावून घेतली ना सकाळी आणि काय झोपताना म्हणायचं की आज सकाळी मी हे ठरवलं आणि हे झालं नाही, बरं ठीक आहे उद्या करीन, काय कमी झालं.
हम्म. <chuckles> हम्म. हो. हा. हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की एवढं मोठं तत्वज्ञान काही एवढं अंगावर याचं काही कारण नाही.
हो.
आपल्या दैनंदिन आयुष्य सर्वसामान्य माणसाला, मग तो कुठलाही किती शिकलेला असेल पण त्याचं काम त्यांनी मनापासून करावं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी योगा कर्मसु कौशलम सांगितलं, मी साधं काम करत असेल पण ते मनापासून केलं पाहिजे.
हम्म. खरंय
तर ते जर एक ग्रेड आणि A1 काम केलं तर मग ते कुठलंही काम असेल त्याला यश मिळणारच आहे.
हो, नक्कीच.
त्यामुळे मला असं वाटतं की आपलं काम नीट करणं, नंतर हेवे दावे मनात ठेवून किंवा कुठले ग्रजेस ठेवणं ते बाजूला ठेवले आणि मला काय करायचंय याचं व्यवस्थित मनात असेल तर दैनंदिन आयुष्य सुखाचं जाईल.
मनात न ठेवता.
मग आले अडचणी येणार, प्रत्येकाच्या आयुष्यात येणार, प्रत्येकाची युद्धभूमी वेगळी, प्रत्येकाला काही अर्जुनासारखं युद्ध करायचं नाही, आपली युद्ध वेगळी आहेत, पण युद्ध वेगळे आहेत, पण त्याला तोंड द्यायचं कसं ते आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे.
<chuckles> हो, बरोबर. खरंय. प्रत्येकाची वेगवेगळी हे आहे.
तर गीतेचा असा आधार घेऊन आपण आयुष्याची वाटचाल खूप चांगली करू शकतो.
खरंय, मस्त.
गीता धर्ममंडळाचे जे अनेक उपक्रम सांगितले त्यातला आणखीन एक उपक्रम म्हणजे गीता दर्शन मासिक, आणि 50 वर्षाहून अधिक काळ हे चालू आहे.
बरं. बरं.
आज मराठी मासिक जरी धडाधड बंद पडली असताना त्याला मिळणारा प्रतिसाद तो फार महत्वाचा आहे.
हो हो.
आणि दुसरी असं की गीता दर्शनच्या बाबतीत आम्ही एक फार छान गोष्ट ठरवली, ती म्हणजे सर्वसामान्य माणसाला कळेल अशा सोप्या भाषेत आम्ही सांगतो, म्हणजे त्यामुळे ते फार महत्वाचं आहे, क्लिष्ट वाटता कामा नये.
बरं. ते खूप महत्वाचं आहे ऍक्च्युली. क्लिष्ट नाही वाटत.
त्यामुळे विद्वानांचे लेख असतात तसे सर्वसामान्यांचे सुद्धा असतात, अनुभव असतात, त्यामुळे तो आमचा उपक्रम खरंच एक चांगला म्हणता येईल असा आहे.
बरं.
आणि आता मी सांगितलं त्याला अगदी सुरुवातीचा म्हणजे व्यवहारोपयोगी गीता हे या आणि अशा तऱ्हेचे आणखीन छोटे छोटे आम्ही उपक्रम, सेमिनार असतील, 2 दिवसाचा असेल, जितकं समाजाच्या सगळ्या स्तरात जाता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
हा, नवीन तुम्ही. अगदी.
आणि संस्कार वर्ग आमचे सुरू झालेच आहेत त्या दृष्टीने, आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी गरीब झोपडपट्टीपासून ह्याच्यापर्यंत सगळीकडे जायचा आमचा विचार आहे.
ओके. सगळ्या स्तरांमध्ये. आणि आता बाकीच्या शहरांमध्ये सुद्धा गीतेचा प्रसार खूप वाढतोय आता.
आहे नाही नाही, आता गीताविषयी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, म्हणजे गीता म्हणजे जशी पुण्यात आहे, नाही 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 नाही.
हो, म्हणजे फक्त पुण्यात पुरती उरली नाहीये ती, देशभर पसरली.
आणि एवढंही मुद्दाम या शताब्दीच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्रात काम करणाऱ्या 50 संस्थांचं एकत्रीकरण केलंय आणि गीता सेवा मंच स्थापन केलंय.
बरं. अच्छा.
ते प्रत्येकाने आपापल्या गावात आपापल्या पद्धतीने काम करतात. आम्ही एकमेकांशी संपर्क ठेवून आहोत आणि मला असं वाटतं की एकमेका सहाय्य करू केलं तरच ते जास्त आहे, कारण इथे काही स्पर्धा नाही आहे कुठल्या तऱ्हेचे, एक चांगलं तत्वज्ञान आपल्याला पोचवायचं आहे, तर त्या दृष्टीने आमचाही प्रयत्न चालूच आहे.
बरोबर आहे. खरंय. नाही नाही नाही. खरंय खरंय. बरं, मस्त. फारच छान झाला आजचा एपिसोड आणि खूप खूप धन्यवाद ताई, आजच्या एपिसोडमध्ये एवढी छान मार्गदर्शन सगळ्यांना केलं आणि गीतेचं तत्वज्ञान अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितलं. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि गीता जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
गीता धर्म मंडळ ही पुण्यातली सर्वात जुनी संस्था, म्हणजे 100 उलटलेली संस्था आहे.
हो
सदाशिव पेठेमध्ये पेरुगेट जवळ आमची संस्था आहे.
हो.
तुम्हा कुणालाही केव्हाही कशाही प्रकारच्या उपक्रमात भाग घ्यायचा असेल, माहिती करून घ्यायचं असेल तर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
की मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देते मी गीता धर्म मंडळाचा.
ते नक्की.
सो आजच्या एपिसोडबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि piyu the storyteller या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.